शहरात 2 दिवसांपासून दिमाखात अनावरण झालेल्या स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ काल रात्री भव्य अभिवादन सोहळा पार पडला. स्मारक समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाराजांच्या चरणी पुष्पहार अर्पण करून वंदन केलं. यावेळी मर्दानी खेळ, पोवाडे आणि शिवकालीन गीतांच्या सादरीकरणाने वातावरण शिवमय झाले होते. या सोहळ्याला नगरकरांनी प्रचंड गर्दी केली. यावेळी विखे पाटील यांनी आगामी निवडणुकांबाबत महायुतीची रणनीती स्पष्ट केली. AHILYANAGAR महानगरपालिका निवडणूक महायुती म्हणूनच लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असून त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहे, असं त्यांनी सांगितलंय. तर मुंबईत ठाकरे बंधू एकत्र येण्याने किंवा पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याने महायुतीवर कोणताही परिणाम होणार नाही, असंही ते म्हणाले.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढावं नाही लढावं म्हणजे प्रश्न आहे. परंतु माझी व्यक्तिगत भूमिका अशी आहे की महायुती म्हणून आम्ही जे काम करतोय तर अशा महाविकास आघाडीच्या कोणत्या घटकावर जाणं ते उचित नाही. असं आहे की कोणी कोणी बरोबर आल्याने परिणाम होत नाही. शेवटी जनतेचा विश्वास सरकारच्या धोरणावर आहे, सरकार जे काम करतंय त्याच्यावर आहे. आज विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं नेतृत्व देशानेच नाही तर जगाने आता मान्य केलेलं आहे. आणि अशा नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी काम करतो राज्यामध्ये. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा आहेत, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आज राज्य ज्या पद्धतीने उभारी घेत आहे, जनतेचा विश्वास पूर्णतः महायुतीच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे व्यक्ती व्यक्ती केंद्रित काही नाही आहे, इथे लोकाभिमुख काम जे सरकारच्या माध्यमातून चाललंय, त्यामुळे कोणी एकत्र आलं ना ते काही फार परिणाम होईल असं मला कधी वाटत नाही. नाही, आता स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सगळ्याच घटकांनी हे ठरवलंय की बहुतांशी ठिकाणी महायुती म्हणून करायचं. अपवादात्मक स्थितीमध्ये काही संदर्भ माननीय मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला आहे, पण महायुती म्हणून लढणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टीने हे अतिशय महत्वाचं आहे. आणि महायुती म्हणूनच आता आज प्रत्यक्ष निवडणूक जाहीर झाल्या, आता मी चर्चा करणार आहोत, पण माझा प्रयत्न आहे की महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. नाही, ते पुण्यापुरतं आहे. ते पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या मैत्रीपूर्ण लढती होती अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. पण AHILYANAGAR शहरामध्ये मात्र महायुती म्हणूनच आम्ही सामोरं जावं असं बहुतांशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे.
शिवसेनेसोबत असेल.
महायुती आहे तर शिवसेना उभयता नाही आहे, शिंदे सेना आहे.